उदो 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 आई तुझा गोंधळ मांडिला. उदो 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 आई तुझा गोंधळ मांडिला. ए उदो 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 आई तुझा गोंधळ मांडिला. उदो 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 आई उदो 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 आई तुझा गोंधळ मांडिला. उदो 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 आई तुझा गोंधळ मांडिला. भाविकांचा मेळा जमला, या भाविकांचा मेळा जमला,
भाविकांचा मेळा जमला, भाविकांचा मेळा जमला,
भाविकांचा मेळा जमला तिरंगी सामन्याला, भजनाच्या तिरंगी सामन्याला. रामदास भगवान श्रीधर आले तर आई तुझ्या गोंधळाला. रामदास भगवान श्रीधर आले आई तुझ्या गोंधळाला. भगवान श्रीधर आले तर आई तुझ्या उदो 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 आई तुझा गोंधळ मांडिला. भाविकांचा मेळा जमला, भाविकांचा मेळा जमला तिरंगी सामन्याला. रामदास भगवान श्रीधर आले तर आई तुझ्या गोंधळाला. तिरंगी बाजी आहे, ऐका. रामाचा हाय रामदास हा माझा जोडीवाला, हा माझा जोडीवाला.
बघा, रामदास फोंड्या घाटचा रामदास गोड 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 असा मध घेऊन आलेला आहे. सर्वांचं तोंड कसं गोड केलेलं आहे. भजनी बुवाच्या मुखातून अमृताचे बोल बाहेर यायला पाहिजे. तो बुवा, जेणेकरून त्या बोलामुळे आपल्याला देव प्रसन्न होतो. म्हणून आपल्या या मुखातून जे पांडुरंगाने ही वैखरी हे मुख दिलेलं आहे, या जिभेचा चांगला आपण उपयोग करून घ्यायला पाहिजे, तरच देव आपल्याला प्रसन्न होणार. हा आमचा 50 वर्षाचा अनुभव आहे. आज आम्हाला 75 वर्ष झाली. वय वर्ष 75. किती वय वर्ष? 75. तरी पण आम्ही अजून 25 वर्षासारखेच चालतोय. किती वर्ष? आणि तो चालवणारा ती देवी आहे, ती चालवणारी ती देवी आहे. आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची. त्या देवाच्या वाचेवर आम्ही चाललेलो आहे. ही जी आम्हाला काया देवाने दिलेली आहे, याचा चांगला आम्ही उपयोग करतोय, याचा दुरुपयोग करत नाही. चांगलं, जितकं चांगलं राम, आपण ज्यावेळी राम म्हणतो त्यावेळी काय होतं, आपल्या शरीरामधले जे वाईट विकार असतात ते बाहेर पडतात. राम चांगलं विकार असतात ते आपण आतमध्ये घेतो, बाहेर काय टाकतो? जे आतमध्ये वाईट विकार असतात, जे 6 विकार आहेत ते सगळे आपण बाहेर टाकून देतो. मग बुवाने सांगितलेलं आहे की गावात एका गेलो होतो, एकाला विचारलं बा सूर्य कुठे काय तरी उगवतो. जरा बाजू बाजू ठेवून मग बुवाने सांगितलं, पाहुणा म्हणाला की सूर्य कुठे उगवतो मला माहित नाही. पहिलाच पाहुणा होता मला वाटतो बुवांच्या गावात आलेला. अरे सूर्य जे जगात दिसलो नाही तो माणूस या जगात जगून तरी त्याचा काय उपयोग आहे? सूर्य आणि चंद्र हे अढळ आहेत, हे कधी आपल्या जागेवरून हलत नाही, त्यांची जागा तीच आहे. आंधळ्यात पण माहित आहे सूर्य पूर्वेक उगवता तो. बुवा ऐकान ठेव काय सांगता तो भगवाना. हा, हे भगवान बुवा आहेत आमचे. हे रामदास, हे रामाचे दास, हे श्रीकृष्ण आहेत. हे श्रीकृष्ण, पण अजून श्रीकृष्णाचे वरचो ह्यो बसलेला आठवो आठवो श्रीकृष्ण, आठवो अवतार कृष्णाचो आठवो ह्यो बसलेलो. ह्या दोघांका आतापर्यंत पुराण उरलेलो, पुराण आतापर्यंत उरलेलो. पण तो कसो माहित आहे तुम्हाला? प्रेमाने, प्रेमाने. हे प्रेम आहे आमचं. डबल वारे टिबल वारे म्हणजे काय? प्रेम.
ते प्रेमातून आम्ही भजन सादरीकरण केलेलं आहे. आणि आमचे जे गुरु आहेत परशुराम बुवा पांचाळ, आमच्या रामदास बुवांचे, चंद्रकांत बुवा कदम, आमच्या भगवान डोकरे बुवांचे, आमचे विलास पाटील बुवा, यांचं नाव आम्ही अजरामर ठेवलेलं आहे. वरून आम्हाला ते बघत असतात, आम्ही भजन कसं करतो, आमच्या मुखातून काय वाईट शब्द जातोय काय, आणि जे आम्ही भजन पेरलेलं आहे तसंच भजन चाललंय की नाही, असे ते वरून स्वर्गातून बघत असतात आणि आशीर्वाद देत असतात. आशीर्वाद कोणाकोणाला देत असतात? आम्हाला तर देतात, पण जे भजन श्रोते ऐकतात त्यांना सुद्धा त्याचा आशीर्वाद मिळतो. म्हणून जिथे चांगलं असेल तिथेच आशीर्वाद मिळणार आहे का? रामदास बघा रामदास माझा जोडीवाला,
माझा जोडीवाला, माझा जोडीवाला.
अंगात याच्या, अंगात याच्या संचार होतो नाच गोंधळाला,
नाच गोंधळाला, नाच गोंधळाला.
अहो अंगात संचार व्हायला पाहिजे, देवी आपल्या अंगामध्ये संचारायला पाहिजे तर ते भजन. तसं आमच्या बुवांच्या अंगामध्ये देवीचा संचार होतोय. ऐका कसा तो. अंगात याचा संचार होतो नाच गोंधळाला,
नाच गोंधळाला, नाच गोंधळाला.
आई महालक्ष्मी सदागर केला,
आई महालक्ष्मी सदाचार केला, आई महालक्ष्मी सदाचार केला.
कुलस्वामिनीला मानपान दिला,
कुलस्वामिनीला मानपान दिला, कुलस्वामिनीला मानपान दिला.
हाक मारुनी हृदयाची, हाक मारुनी या हृदयाची,
हाक मारुनी या हृदयाची, हाक मारुनी या हृदयाची,
हाक मारुनी या हृदयाची, आत्मज्ञान बिंबला.
रामदास भगवान श्रीधर आले आई तुझ्या गोंधळाला, रामदास भगवान श्रीधर आले आई तुझ्या गोंधळाला, रामदास भगवान श्रीधर आले आई तुझ्या गोंधळाला.
उदो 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 उदो
आई तुझा
उदो
उदो उदो उदो उदो आई तुझा गोंधळ.
आयुष्य गेले गोंधळ घालून असा भगवान,
असा भगवान, असा भगवान.
आयुष्य गेले गोंधळ घालून असा भगवान. कवड्याची माळ हाती सुंदर, कवड्याची माळ हाती घेऊन कंबळ वाजवी छान. आमच्या बुवाने गोंधळ घातलेलाच आहे. मग तुम्हाला थोडा थोडा गोंधळाची काय तर भाषा सांगत होते बुवा, सूर्यावरून सांगितली आणि कशा कशावरून मग सांगितली. आता दुसऱ्या बारीला ते बघा आल्यानंतर काय करतील ते. चंद्राला पण खाली घेऊन येतील. मग चंद्र कसा दिसतो खाली? श्रीकृष्णाला चंद्र यशोदामाईने कसा खाली आणून हट्ट केला श्रीकृष्णाने की मला चंद्र दे काढून, म्हणाल मला चंद्र दे आणून. आता आई म्हणते अरे असा हट्ट करू नकोस, तुला चंद्र तो आकाशामध्ये आहे, तो कसा काय घेऊन येऊ? नाही ना, मला चंद्रच पाहिजे. कृष्णाने हट्ट केला. त्यावेळी काय केलं यशोदामाईने? काय केलं, एक ताट घेतलं, अंगणामध्ये ठेवलं, त्या ताटामध्ये पाणी ठेवलं आणि कृष्णाला सांगितलं अरे कृष्णा इकडे इकडे, आणि त्याला सांगितलं याच्यात बघ चंद्र. आणि त्यावेळी तो कृष्ण आला, कृष्णाला चंद्र यशोदामाईने त्या ताटामध्ये दाखवलेला आहे. तेव्हा त्या श्रीकृष्ण देवाचं समाधान झालेलं आहे. असं ऐका. कवड्याची माळ हाती घेऊन घुंगूर वाजविला, कवड्याची माळ हाती घेऊन घुंगूर वाजविला. बोला कवड्याची माळ हाती घेऊन घुंगूर वाजविला. आई कवीला जाऊन आला, वणीचा डोंगर चढून आला, वनीचा डोंगर चढून आला.
वनीचा डोंगर चढून आला, वनीचा डोंगर चढून आला.
आवाज असतो दमदार, सादर करीतो, सादर करीतो, साद घालितो दुर्गेला.
रामदास भगवान श्रीधर आले. रामदास भगवान श्रीधर आले.
उदो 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 गोंधळ मांडिला.
उदो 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 आई तुझा गोंधळ मांडला.
दोघेही मजवरी करती वार, परी ऐके ना हा श्रीधर.
ऐके ना श्रीधर, ऐके ना.
दोघेही ब्रह्मा विष्णू महेश, दोघेही, हा ब्रह्मा हा विष्णू, हा मध्ये बसलेला महेश आहे, ऐकणार नाही. दोघांका पण खंय पोचवता त्या महेशाला माहिती आहे. शेवट सगळं काम महेशाला दिलेलं आहे. ब्रह्मा विष्णू काय तो पालन करता, एक उत्पत्ती करताय, दुसरा पोटाला अन्न घालतोय आणि हा तिसरा सगळ्यांची विल्हेवाट लावायचं काम महेशाकडे दिलेलं आहे, तो करत असतो. साधं काम नाही ते, तिकडे पण जाऊन ते काम करणं. माणूस जन्माला येतो, माणसाला ज्या माणसाने पाळणं बघितलं, काशीराम परब बुवांचे शब्द होते, ज्यांनी पाळणा बघलाय तो स्मशान बघतो आणि तो तिकडे महेश बसलेला असतो त्या ठिकाणी. ही तीन देवाला तिन्ही कामं चांगल्या प्रकारे दिलेले आहेत आणि ह्याच्यामुळे आपली सृष्टी चाललेली आहे. त्या देवाने अशी सृष्टी चालू ठेवलेली आहे. प्रत्येक देवाने जशी आपण कामधंदा करतो पोटा पाण्यासाठी, तसं देवाने सुद्धा आपली कामं आपल्या या रयतेसाठी देव काम रात्रंदिवस देव काम करत असतात, काही मोबदला न घेता. आपण वाईट काम केलं काय आपल्याला मोबदला लागतो, सगळ्या गोष्टीला मोबदला लागतो. बघा आता, बघा आता इलेक्शन झाली, आता काय बोलायला हरकत नाही, आता होऊन गेली, सगळ्यांनी मतदान तुम्ही केलात. एक असाच इलेक्शनला उभा राहिलेला गृहस्थ एका माणसाकडे जातो, असेच आमचे एक दादा असतात त्यांच्याकडे जातो आणि सांगतोय की यावर्षी मला मतदान करा, 1000 रुपये तुम्हाला देतो. ठीक आहे म्हणाला, 1000 तर 1000 म्हणाला. तो म्हणाला तुम्ही 1000 मला देता, म्हणाला एक काम करा, बोलो नेत्याला सांगतोय तो गृहस्थ, मामा माका 1000 देण्यापेक्षा एक माका गाडवच घेऊन द्यावा.
काय सांगता? एक मला गाढवच घेऊन द्या. तो म्हणाला, ठीक आहे, गाढव घेऊन देतो. जातो तो गाढव शोधतोय, इकडे तिकडे गाढव शोधायला लागला. एक गाढववाला भेटतो. म्हणाले, एक गाढव हवा, याची काय किंमत ती बोला. म्हणाले, याची किंमत 70,000 रुपये. अरे 70 एवढ्या गाढवाची किंमत? आला त्या गृहस्थांकडे परत, म्हणाला, मी तुम्हाला गाढव देऊ शकत नाही. का? नाही, त्याची किंमत 75,000 रुपये आहे. अहो त्याची 75, पण तुम्ही मी माणूस असाल तुझा माझी किंमत 1,000 रुपये गेला, जा तुमका मत भेटलेच नाही. म्हणजे बघा, माणसाची किंमत काय आणि गाढवाची किंमत काय राहिली आहे. म्हणजे माणसाची किंमत आपणच कमी करून घेतलेली आहे या 1000 रुपयासाठी. हे नकोच, आपला विकास होऊ. पैसे घेण्यापेक्षा आपल्याला हा मतदानाचा हक्क जो मिळालेला आहे आपल्या राज्य घटनेनुसार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही राज्य घटना जी लिहिलेली आहे आणि त्याचा आपण आदर करायला पाहिजे. आपण काहीतरी नको ते करतोय. म्हणून तो ग्रस्त म्हणाला, मला तुझे 1000 रुपये नको. म्हणजे त्याने ओळखलं की गाढवाची काय किंमत आणि माणसाची काय किंमत. ऐका पुढे. दोघेही मजवरी करती वार, ऐके ना श्रीधर. श्री भैरी कालिका चंडिकेचा, श्री भैरी कालिका चंडिकेचा करतो मी जागर. श्री भैरी कालिका चंडिकेचा करतो मी जागर. कोल्हापूरच्या अंबाबाईला, आंगणेवाडीच्या भराडी मातेला, अंबे तुझ्याच चरणी लीन श्रीधर गाई गोंधळ. अंबे तुझ्याच चरणी लीन श्रीधर गाई गोंधळ.
रामदास भगवान श्रीधर आले.
ला
भगवान श्रीधर आले.
ओ रामदास भगवान श्रीधर आले तो आई तुझ्या गोंधळाला.
रामदास भगवान श्रीधर आले आई. उदो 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 उदो, आई तुझा गोंधळ मांडिला. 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 धन्यवाद, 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 धन्यवाद.